रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आपण जे दुधाची मलाई असते ना, त्या मलाईपासून बनवलेली मिठाई आहे. रक्षाबंधन विशेष आणि खूप चविष्ट आणि खूप छान अशी मस्त झालेली आहे. जसं कलाकंद लागतं अशा पद्धतीने लागतं, खूप चविष्ट आणि खूप छान होते. तर बघा किती छान अशी मस्त झालेली आहे इथं आपल्याली मिठाई. रक्षाबंधनला बनवा, उपवासाला सुद्धा चालन, श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही उपवासाला चालन अशी आपल्याली मिठाई तयार आहे, बर्फी तयार आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर दुधाची मिठाई जर बनवली तर माझ्या पद्धतीने जर बनवली तर तुमच्यावाली मिठाई एकच नंबर होणार. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मलाईपासून मिठाई कशी बनवायची ती आज आपण बघूया. इथे मलाई छान अशी शिजलेली आहे, आपण तूप तूप काढून घेऊया.
तर तुम्ही इथं मलाई बघताय ना, शिजलेली मलाई घेतलेली मी. मलाई म्हणजे आपण कच्च्या दुधाची मलाई काढून ठेवतो. रात्री मी दूध, गाईचं दूध काढलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, तर त्याच्यावाली मलाई मी सकाळी काढून घेते आणि तूप असं शिजवलं जातं. तर दरवेळेस असं शिजवत नाही, याच्याने तूप कमी निघतं. पण आज रक्षाबंधन विशेष आपल्याला बनवायची आहे, बर्फी बनवायची आहे. तर ह्या मलाईपासून बर्फी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. खायला एकच नंबर लागते, तुम्ही म्हणणार नाही की ही मलाईपासून बनवलेली बर्फी म्हणून. पण त्याच्या आधी आपल्याला हे तूप बरणीमध्ये गाळून घ्यायचंय. तर मी इथे एक छोटीशी बरणी घेतली, त्याच्यामध्ये तूप काढून घेऊया. ते आपण सगळं तूप गाळून घेतलेलं आहे मी, काय थोडंफार आहे, पण हे गरम केल्यानंतर याच्यात अजून तूप निघतं. साखर वगैरे घातल्यावर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचंय. थोडंसं कसं तूप निघलं, अर्धी बरणी. तर ठीक आहे, मी तुम्हाला पुढे दाखवते हे कसं बनवायचं, कोणत्या पद्धतीने बनवायचं. तर चला बघूया. इथे आपण कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाचा पाक तयार करून घ्यायचा कमी गॅसवर, पूर्णपणे पाणी होसर आपण गूळ वितळून घेऊया. आता ही आपल्याला तुपाची मलाई जी आहे गुळामध्ये घालून घ्यायची आहे. तर ही मलाई जास्त आंबट नको आहे, तीन ते चार दिवसाची पाहिजे, म्हणजे ती आंबट होत नाही आणि चव पण खूप छान लागते. जर आंबट असेल तर बर्फी छान होणार नाही, आंबट लागेल ती. तर इथे आपण गुळामध्ये मलाई घालून घेतलेली छान मिक्स करून घेऊया. इथं आपल्याला या बर्फीमध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचंय. तर अर्धी वाटी आपल्याला इथे दूध घालून घ्यायचंय. छान दूध आटून घ्यायचंय. इथे जर समजा तुमच्याकडं दूध नसेल तरीही चालतं आणि गुळाऐवजी साखर घातली तरीही चालतं. तर छान असं आता आपल्याला हे मिक्स शिजवून घ्यायचं आहे. एवढं तूप निघलं बरं का, एवढं तूप आपण साईडला काढलेलं आहे. याच्यातून तूप काढून घ्यायचं. ज्यावेळेस आपण गूळ किंवा साखर घालतो त्यावेळेस भरपूर तूप निघतं. मी दरवेळेस करते म्हणून मला माहिती आहे. तर मी एवढं तूप काढून घेतलं, अजून याच्यामध्ये भरपूर असं तूप आहे. तर इथे मी थोडंसं पनीर घेतलेलं आहे, पनीर सुद्धा आपण याच्यामध्ये घालून देऊया. पनीर छान लागतं. तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर घालायची, खूप छान लागतं. पनीर छान मिक्स करून घेऊया. इथे आपण सुंठ आणि वेलची पूड घालून घेतो एक चमचा, छान मिक्स करून घेऊया. थोडंसं घालूया जायफळ.
तर अशा पद्धतीने तूप काढून घ्यायचंय. तर बघा असा चमचा घ्यायचा आहे, सर्व तूप असं काढून घ्यायचंय. या मिठाईमध्ये जास्त तूप राहणार नाही. मग वाटलंच तर जरा वेळ गॅस बंद करायचा, म्हणजे मग खाली डागणार नाही. तर तूप बघा किती निघालंय, पाऊण वाटी असं तूप निघालेलं आहे. भरपूर तूप निघतं. तूप काढून घ्यायचं नीट व्यवस्थित. आणि आता ही आपल्याला मिठाई छान हलवून घ्यायची. थोडंफार तूप राहिलं तर ते वरती आपण ज्याच्यामध्ये सेट करणार त्याच्यामध्ये वरती निघून येतं. आपली ते मिठाई छान अशी झालेली आहे. गॅस बंद करूया. याच्यावाली बर्फी तयार होईल. ज-, जसं आपण हे खातोय कलाकंद, सेम टेस्ट तशीच लागणार, खूप छान लागतं. फक्त दूध जास्त आंबट नकोय. तुम्ही ज्यावेळेस मलाई दळता किंवा मलाई बनवता तर ते आंबट नकोय, तीन ते चार दिवसामध्येच बनवून घ्यायचं, तेव्हा अशी तुमच्यावाली सेम मिठाई होणार. तर इथं आपल्याला बॅटर छान असं थंड झालेलं आहे. एका डिशला तेल वगैरे काही लावायची गरज नाही, काही नाही. अशी डिश घ्यायची होती त्याच्यामध्ये आपण बॅटर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि छान अशी पसरून घ्यायची आहे. तर आपण आता सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया अर्धा तास, तीस मिनिटं. बघूया तीस मिनिटानंतर.
मित्र आणि मैत्रिणींनो, आपली वाली मिठाई तयार आहे, बर्फी तयार आहे. तर चला कट करून बघूया. अर्धा तास तर होऊन गेलेला आहे. आता आपण कट करून बघूया. तर एकदम छान अशी कट होते बघा. तर इथं आपण कट करून घेतलेली आहे, तर काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त निघते. जसं कलाकंद असतं ना अशा पद्धतीने खूप छान लागते, तर खूप छान पण होते. तर बघा किती छान अशी आपल्याला मिठाई तयार आहे. एकच नंबर अशी झालेली आहे. रक्षाबंधन विशेष जर केली, आता महिनाभर रक्षाबंधनच आहे, पण ज्याच्याकडे दूध आहे त्यांनी जर अशी मिठाई केली तर खूपच छान. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. एकदम खव्या टाईप वास येतोय, खूप मस्त झालेली आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशी मिठाई नक्की करून बघा. गुळाचा स्वाद आहे आणि खूप छान चविष्ट आहे. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.